माझा जन्म एका चांगल्या कुटुंबात झाला. आम्ही फक्त दोन बहीण भाऊ होतो. माझा भाऊ माझ्यापेक्षा मोठा होता, मी लहान होते. माझ्या आईवडिलांचे माझ्यावर खूप प्रेम होते. मी माझ्या वडिलांची खूप लाडकी होते. माझे आईवडील मला खूप प्रिय होते. पण माझा भाऊ मला नेहमी चिडवायचा की माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा आईबाबांना तो जास्त प्रिय आहे. कारण पप्पा माझ्यासाठी जीवाचा त्याग करायला देखील मागे पुढे पाहायचे नाही, हे त्याला चांगलंच माहीत होतं. मी अगदी काचेच्या बाहुलीसारखी होते आणि मला माझ्या आईवडिलांनी तसेच ठेवले होते. आमचे सगळे जग हे आमचे कुटुंबच होते. लहानपणापासूनच हसत खेळत भांडून आम्ही दोघे लहानाचे मोठे झालो. आम्ही आमच्या संसारात मग्न होतो. बाहेरचे जग किती वाईट आहे, बाहेरच्या जगातील माणसं किती स्वार्थी आहेत आणि बाहेरच्या जगात लांडगेही राहतात याची आम्हाला कल्पना नव्हती. नाती कशी बदलतात हे आम्हाला कळत नव्हते. कालांतराने जवळचे नातलगही त्यांचे खरे रूप दाखवायला सुरुवात करतील हे माहीत नव्हते आम्हाला. आम्ही फार श्रीमंत नव्हतो, पण आमच्या आयुष्यात आम्ही सुखी होतो. आमची परिस्थिती चांगली होती. माझे वडील बँकेत नोकरी करायचे आणि माझी आई एक गृहिणी होती. तिने आपला सगळा वेळ आम्ही दोघी बहीण आणि भावासाठी वाहून दिला होता. माझ्या आईबाबांना आम्हा दोघांना चांगलं शिक्षण देऊन समाजात चांगली माणसं बनवायची होती. आमच्या घरात पैसा नव्हता, पण खूप काही होतं. ते म्हणजे आमच्यात परस्पर प्रेम आणि जिव्हाळा होता. त्या दिवसात मी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता आणि मी मनापासून अभ्यास करायचे. मला लहानपणापासूनच वाचनाची खूप आवड होती आणि माझा हा छंद पाहून माझ्या वडिलांना मला चांगले शिकवायचे होते. त्यांनी माझ्या अभ्यासात कधीही अडथळा आणला नाही. जरी माझ्या वडिलांचा पगार जास्त नव्हता, पण तरीही माझे वडील माझे आणि माझ्या भावाच्या शिक्षणाचा सगळा खर्च करायचे. पोटाला चिमटा देऊन त्यांनी आम्हाला चांगले शिकवले होते. भाऊ त्यावेळी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होता. तो अभ्यासासोबतच स्वतःचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून तो एक छोटीशी नोकरी देखील करत होता. माझ्या भावाला शिक्षणाच्या जोरावर एक अशी व्यक्ती बनायचे होते जिच्याकडे लोक दुरून बघून नमस्कार करतील. भाऊ त्याच्या सध्याच्या जीवनात आनंदी नव्हता. त्याला खूप श्रीमंत व्हायचे होते. तो बाबांना नेहमी सांगायचा की आपण हा परिसर सोडून कुठेतरी चांगल्या परिसरात घर घ्यायला हवे, पण हे आमच्या सध्याच्या परिस्थितीत शक्य नव्हते. आईही दादाला नेहमी समजवत असायची की तुझे वडील खूप कठोर परिश्रम करतात, स्वप्न पाहणं चांगलं आहे, पण ते सध्याच्या परिस्थितीत तरी पूर्ण होऊ शकत नाही. पण माझ्या भावाला वेड लागले होते की तो त्याचे आयुष्य बदलेल. त्याला श्रीमंत लोकांसारखे आलिशान जीवन जगायचे होते. वेळ हळूहळू निघून गेला आणि दादाचं शिक्षण पूर्ण झालं आणि बऱ्याच मेहनतीनंतर दादालाही खूप चांगली नोकरी मिळाली. पगारही चांगला होता, पण तरीही दादा त्याच्या नोकरीत फारसा खुश नव्हता.
पण तरीही त्याला नोकरी मिळाल्यामुळे थोडं समाधान वाटत होतं. त्याचवेळी माझ्यासाठी चांगल्या घराण्यातील स्थळ येऊ लागले. पण बाबांनी स्पष्ट शब्दात सांगितले की सध्या तरी आम्हाला आमच्या मुलीचे लग्न करायचे नाही. बाबांनी स्पष्ट केले होते की आधी माझी मुलगी तिचे शिक्षण पूर्ण करेल, त्यानंतर ती लग्नाचा विचार करणार आहे. तिला आता लग्न करायचे आहे की नाही हे तिच्यावर अवलंबून आहे. पण मी माझ्या आयुष्याचा निर्णय माझ्या वडिलांच्या हातात दिला आणि मग एक दिवस माझ्यासाठी खूप चांगले स्थळ आले. माझे वडील या स्थळाबद्दल थक्क झाले, कारण ते स्थळ खूप चांगले होते. ते आमच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त श्रीमंत होते. करोडोच्या मालमत्तेचे मालक होते. वडील त्या नात्याबद्दल खूप विचार करत होते, कारण ते अनोळखी लोक होते. आम्ही त्यांना फारसे ओळखत नव्हतो. ते लोक प्रत्येक बाबतीत आमच्यापेक्षा खूप वरती होते. बाबा विचार करत होते की ते इतके श्रीमंत असूनही ते इतके श्रीमंत असूनही आमच्याशी सोयरीक करायला कसे तयार झाले आहेत आणि का? मला मान्य आहे, मी खूप सुंदर होते, पण त्यांच्या बरोबरीच्या श्रीमंत लोकांमध्येही तर खूप सुंदर मुली मिळू शकतात. बाबांना हे नाते अजिबात मान्य नव्हते, कारण बाबांचा असा विश्वास होता की मी माझ्या मुलीचे लग्न माझ्यासारख्या लोकांशीच करेन, जेणेकरून ती तिथे सुखी समाधानी तरी राहीन आणि माझ्या मुलीला कोणीही गरीब असण्याचे टोमणे मारणार नाही. मोठ्या कुटुंबात गेल्यावर माझ्या मुलीला कोणत्या प्रकारचे टोमणे ऐकावे लागतील हे मला माहीत नाही आणि माझी मुलगी तिथे जुळवून घेईल की नाही हेही मला माहीत नाही. परंतु मुलाकडचे ठाम होते की त्यांना आधीच आम्हाला तुमची मुलगी आमची सून म्हणून पसंत आहे. आम्ही आमच्या मुलाचे लग्न करणार तर तुमच्या मुलीशीच, कारण आमच्या मुलाने तुमच्या मुलीला पाहिले आहे आणि त्याची जिद्द आहे की लग्न करेन तर ह्या मुलीशीच. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी त्या मुलाला कधीच पाहिलं नव्हतं. मग तो का म्हणाला त्याने मला पाहिले आहे? ती व्यक्ती माझ्यासाठी पूर्ण अनोळखी होती. मी माझ्या आयुष्याचा निर्णय माझ्या आईवडिलांच्या हातात दिला होता, कारण माझ्या आयुष्यात दुसरे कोणी नव्हते. त्यामुळे माझे आईवडील माझ्यासाठी कोणताही निर्णय घेतील तो फक्त माझ्या कल्याणासाठीच घेतील. आणि मग शेवटी खूप विचारविनिमय केल्यानंतर आई आणि बाबा दोघेही या स्थळासाठी सहमत झाले. दोघांनाही वाटले की कदाचित आपल्या मुलीला खूप चांगले आयुष्य मिळावे म्हणून देवाने हे नाते आपल्या घरी पाठवले असावे. आपल्या मुलीला जे सुख आपल्या घरात मिळू शकले नाही ते कदाचित सासरच्या घरी जाऊन मिळणार असेल, असा विचार केल्यानंतर आईबाबांनी त्या नात्याला सहमती दिली आणि नंतर माझ्या सासरच्यांनीही या नात्याला आनंदाने स्वीकारले आणि म्हणाले की आपण लवकरच या दोघांची एंगेजमेंट करून टाकू आणि त्यानंतर लवकर आपण लग्नही करू. कारण माझा भावी नवरा परदेशात काम करत होता, त्यामुळेच त्याला लवकरात लवकर एंगेजमेंट करून परदेशात परत जायचे होते, आपल्या कामावर परतायचे होते. मग काही दिवसांनी सुट्ट्या काढून तो लग्नासाठी येणार होता. मी आणि माझ्या बाबांनी त्या मुलाशी बोलणे देखील केले होते. बाबांनी त्या मुलाला पाहिले नव्हते, पण फक्त फोनवर बोलले होते. आणि त्या मुलाशी बोलल्यावर बाबांना खूप हायसे वाटले, कारण मुलगा खूप नम्रपणे बाबांशी बोलला होता. फोन झाल्यानंतर आम्ही त्याबद्दल बोललो तेव्हा बाबा म्हणाले की मी आज धन्य झालो. माझ्या मुलीचे लग्न अशा मुलाशी होणार आहे जो खूप संस्कारी आहे, मोठ्यांचा आदर करणारा आहे. पुढचं तिचं आयुष्य खूप समाधानी राहणार आहे. आता आईला दादाच्या लग्नाची काळजी वाटू लागली होती. आईला विश्वास होता की सुमन तिच्या सासरी जाताच या घरात माझी सून आली तर या घरातील एकटेपणा कमी होईल. आणि आईचीही इच्छा होती की ती जिवंत असताना तिच्या दोघी मुलांचा संसार सुरू व्हावा व ते दोघेही आनंदी राहावे. पण जेव्हा घरात दादाच्या लग्नाचा विषय निघाला तेव्हा दादा लग्नाला तयार नव्हता. कारण त्याचं असं म्हणणं होतं की त्याला अजून सेटल व्हायचं आहे, स्वतःचं भविष्य घडवायचं आहे, अजून कष्ट करून जास्त पैसे कमवायचे होते. पण आईच्या हट्टाला बळी पडून माझ्या एंगेजमेंटच्या एक महिन्यातच आईने माझ्या भावाचे लग्न केले. दादा आता त्याच्या नवीन आयुष्यात व्यस्त झाला होता. मीही आता माझ्या भावी आयुष्याची स्वप्ने पाहू लागली होती. पण माझ्या सासरच्यांना सध्या सध्या तरी त्यांच्या मुलाचे लग्न करायचा कोणताही विचार नव्हता. सुरुवातीला त्यांना लवकर लग्न करायचं होतं, पण एंगेजमेंटनंतर राज दुबईला गेला होता आणि तो परतल्यानंतरच लग्न ठरलं होतं. माझ्या आईबाबांचा यावर काही आक्षेप नव्हता. उलट त्यांची मुलगी आणखी काही दिवस त्यांच्यासोबत राहू शकते याचा त्यांना आनंद होता. दिवस असेच जात होते की एके दिवशी माझी आई आणि बाबा बाजारात गेले असता त्यांचा अपघात झाला. अपघात इतका धोकादायक होता की त्यांचा जागीच मृत्यू झाला. आई आणि बाबा मला या जगात एकटे सोडून गेले. मी ओरडत होते आणि रडत होते. कधी बाबांना तर कधी मी आईला उठवत होते, पण ते दोघेही गाढ झोपलेले होते. त्यांना त्याच्या लाडक्या मुलीची वेदना जाणवत नव्हती. ओरडणे ऐकू येत नव्हते. त्यावेळी दादाने मला कसेतरी सांभाळले. आई बाबा गेल्यानंतर काही दिवस दादा आणि वहिनी माझ्याशी खूप चांगले वागले होते. पण नंतर दादा आणि वहिनी त्याच्या आयुष्यात व्यस्त झाले. त्यांना आता माझी पर्वा नव्हती. मी दिवसभर खोलीत स्वतःला कोंडून राहायचे. आई बाबांना आठवून रडत असायचे. दोन तीन दिवस जेवणही केले नव्हते. तरीही कोणाला माझी पर्वा नव्हती. सुमनला विचारणारे कोणीही नव्हते. ती जेवली की नाही. आईबाबांच्या जाण्याचा दादावर काही परिणाम झाला नसून तो त्याच्या आयुष्यात स्थिरावला होता. हळूहळू मीही आईबाबांच्या दुःखातून सावरले. पण मला आता आयुष्यातील एकटेपणा जाणवला. वहिनीने तर मला घराची मोलकरीणच बनवली होती. मी दिवसभर घरातील कामं करायची. ती घरातली महाराणीसारखी फक्त मला ऑर्डर सोडायचे काम करत असायची. मग कुठेतरी मला काम करावंच लागायचं. मी घरातील सगळे कामं करत होते म्हणून ती मला घरात राहू देत होती. नाहीतर तिने खूप आधी मला हात धरून या घरातून हाकलून लावले असते. एकेकाळी मला तळहाताच्या फोडाप्रमाणे वागवणारा माझा दादा आता माझ्यापासून खूप दूर गेला होता. मला लहान सहान गोष्टींसाठी शिव्या घालत होता. बायकोची बाजू घेत होता.
त्याने त्याच्या डोळ्यांनी पाहिले होते की आई-बाबांनी मला किती प्रेमाने वाढवले आहे आणि आज त्यांची लाडकी मुलगी रात्र रात्रभर रडत बसायची. माझ्या दादाने माझे थोडे दुःख वाटून घेतले असते तर कदाचित मी माझ्या आई-वडिलांच्या दुःखातून लवकर सावरले असते. पण आता आयुष्यातील सर्व सुख माझ्यापासून दूर गेल्यासारखे वाटत होते. आणि मग एक दिवस अजून एक संकट येऊन उभे राहिले. दादा ज्या कंपनीत काम करत होता त्या कंपनीत दादाला त्यांच्या वतीने परदेशात पाठवणार होते. दादाचे पॅकेजही वाढले होते. पण वहिनीही दादासोबत जाणार यावर ठाम होती. दादा नकार देत होता, पण वहिनी तिच्या निर्णयावर ठाम होती. आणि मग शेवटी दादा वहिनीला सहमत झाला आणि तिला खूप आनंद झाला. मी कोण? आता वहिनी गेल्यावर माझे काय होईल या भीतीने मी आणखीनच हादरली. कारण माझ्या दादाला माझी अजिबात काळजी नव्हती. त्याच्या गेल्यानंतर मी एकटी कशी राहील? दादाला तिकडे जाण्यासाठी वहिनीचा खर्च उचलावा लागणारच होता. कंपनी खर्च देणार होती, पण वहिनीचा खर्च भागवण्यासाठी दादाला वडिलांचं घर विकावं लागलं आणि घर विकल्याबरोबर मला आणखीनच बेघर वाटू लागलं. दादाला माझी अजिबात काळजी नाही असे मला वाटत होते. पण मी पूर्णपणे चुकीची होते. त्याने माझ्या सासऱ्यांना फोन करून सांगितले की लवकरात लवकर लग्न करा, मला परदेशात जायचे आहे. पण माझ्या सासऱ्यांनी सांगितले की आम्ही सध्या लग्न करू शकत नाही. राज दुबईहून परत येण्यास काही वेळ लागेल. तो आल्यानंतरच लग्नाचा विचार करता येईल. माझ्या सासऱ्यांचे उत्तर ऐकून भाऊ आणि वहिनी काही वेळ शांत झाले. पण मला माहीत नव्हते की ही शांतता म्हणजे वादळ येण्याआधीची शांतता होती. फक्त आठवडा झाला तेव्हा काही लोक आमच्या घरी आले. वहिनींनी मला त्यांच्यासाठी चहा नाश्ता बनवायला स्वयंपाकघरात जायला सांगितले. मी कुठलाही प्रश्न न विचारता किचनमध्ये गेले आणि नाश्ता भरलेल्या प्लेट घेऊन बाहेर आले. तेव्हा तिथे उपस्थित महिला माझ्याकडे टक लावून पाहत होत्या. मला खूप अस्वस्थ वाटत होतं. लवकरात लवकर इथून पळून जावं असं वाटत होतं. पण एका स्त्रीने मात धरला आणि मला तिच्याजवळ बसवले आणि मला विचित्र प्रश्न विचारू लागली. मी माझ्या वहिनीच्या चेहऱ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. वहिनीने मला तिच्या डोळ्यांनी खुणावले की हे लोक काय विचारत आहेत. मी त्या स्त्रीशी बोलण्यात व्यस्त झाले. तिच्या प्रश्नांचे उत्तरं दिली आणि काही वेळाने मग त्या बाईने माझ्या हातात थोडे पैसे ठेवले आणि म्हणाली की आम्हाला मुलगी पसंत आहे. हे ऐकून माझ्या डोक्यावर आभाळच कोसळल्यासारखे वाटत होते. मी माझ्या वहिनीकडे गोंधळून बघू लागले. पण भाऊ आणि वहिनींनी माझ्याकडे दुर्लक्ष केले. जणू काही त्यांच्या नजरेत माझ्या आवडीनिवडीला काहीच महत्त्व नव्हते. त्यांनी माझ्यासाठी जे काही ठरवले आहे ते कोणीच बदलू शकत नाही. भाऊ आणि वहिनीच्या कठोर मनाने माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. ते कसे आई-बाबांच्या नाते तोडून माझ्यासाठी एक नवीन नाते शोधत होते.
राजसोबत लग्न ठरवून बाबा खूपच आनंदी होते की माझी मुलगी राणी बनून राहील. पण दादाने बाबांनी ठरवून दिलेले नाते क्षणार्धात तोडले होते आणि माझ्यासाठी दुसरा मुलगा शोधून त्याच्याशी माझे नाते ठरवले होते. कारण दादाला माझ्यापासून लवकरात लवकर सुटका करून दुसऱ्या देशात जायचे होते. कारण त्याला माहीत होते की यापुढे माझी जबाबदारी त्याच्या गळ्यात बांधून ठेवायची काही गरज नाही. म्हणून त्याने माझ्यापासून सुटका करण्याचा सर्वोत्तम मार्ग शोधून काढला होता की माझा मंगेतर परदेशात आहे म्हणून मला दुसऱ्या माणसाशी बांधून द्यावे आणि मग जबाबदारीतून मुक्त व्हावे. त्याने एकदाही मला विचारणे योग्य समजले नाही म्हणून मी एक दगडसारखी निर्जीव झाली होती. जेव्हा राजच्या वडिलांना हे सगळे समजले त्यामुळे त्यांनी आमच्या घरी येऊन बराच आक्रोश केला की ही माझी भावी सून आहे, तुम्ही तिचे लग्न दुसऱ्या कोणत्याही मुलाशी लावू शकत नाहीत. राज परदेशातून परत आल्यावर आपण या दोघांचे लग्न करू आणि आम्ही हिला आमची सून म्हणून आमच्या घरी घेऊन जाऊ, कारण ती माझ्या मुलाची निवड आहे. पण माझ्या सासऱ्यांच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. भावाने आणि वहिनीने त्यांचे ऐकले नाही, उलट त्यांचा अपमान केला आणि त्यांना घरातून हाकलून दिले. हे सगळं बघूनही मी काही करू शकले नव्हते. मी फक्त रडत होते. पण माझ्या रडण्याची कोणाला पर्वा नव्हतीच. माझा भाऊ आणि वहिनी त्यांच्या निर्णयावर पूर्णपणे ठाम होते. मी डोळे मिटून बसले होते. काही दिवसांनी माझ्या भावाने माझे लग्न लावून दिले. मी ज्या माणसाशी लग्न केले तो गरीबच नव्हता, तर त्याच्या चेहऱ्यावर शैतानीपणा टपकत होता. सप्तपदी चालू असताना मी त्या माणसाकडे एक नजर टाकली होती, पण त्याचे लाल अंगारे डोळे पाहून मला माझ्या अंगात थरकाप जाणवला आणि मी तिथे बसून माझ्या नशिबावर मनातल्या मनात रडत होती. कारण तो ज्या व्यक्तीशी माझे लग्न लावत होता तो माझ्यापेक्षा दोन पटीने मोठा होता. माझ्या आईवडिलांना आवडणारे चांगले नाते सोडून माझा भाऊ माझे लग्न एका अनोळखी माणसाशी करतोय हे बघून माझे मन रक्ताचे अश्रू ढाळत होते. माझा भाऊ आणि वहिनी माझ्या लग्नामुळे खूप खुश होते, कारण त्यांचा सगळ्यात मोठा अडथळा आज दूर झाला होता, तोही कायमचा. आता दोघेही सहज दुसऱ्या देशात जाऊन मोकळेपणाने आपले जीवन जगू शकत होते. आता त्यांच्यावर माझे कसलेही ओझे नव्हते. मी अस्वस्थ होऊ लागले. मला माझे हृदय थांबल्यासारखे वाटले. मी तिथे लाल रंगाची साडी नेसून बसले होते. मी एखाद्या बाहुलीसारखी दिसत होते. पण माझा नवरा माझ्यापेक्षा वयाने दुप्पट चौपट होता. हे पाहून तिथल्या स्त्रिया गुपचूप एकमेकांकडे कुजबुजत होत्या. पण माझ्या वहिनीसमोर बोलायची कोणाचीही हिंमत नव्हती. माझ्या डोळ्यातून फक्त आणि फक्त अश्रू वाहत होते. पण माझ्या नशिबात लिहिले आहे म्हणून मी ते स्वीकारले होते. पण माझ्या नशिबात यापेक्षाही वाईट असू शकते याची मला कल्पना नव्हती. काही वेळाने भाऊ आणि वहिनींनी मला त्यांच्या घराच्या उंबरठ्यापासून दूर पाठवले.
भाऊ आणि वहिनीने मला बाहेर सोडले तर बाहेर एक जुनी टॅक्सी जवळ उभी होती. ज्या टॅक्सीमध्ये मला माझ्या सासरी जायचे होते ती टॅक्सी माझ्या नवऱ्याची होती. तो एक टॅक्सी ड्रायव्हर होता. माझ्या पतीसोबत आलेले सर्व पाहुणे लग्न लागल्यानंतर आपापल्या घरी निघून गेले होते. आता मला माझ्या नवऱ्यासोबत त्याच्या घरी एकटीला जायचे होते. मी हे माझे भाग्य समजले. डोळ्यातील अश्रू पुसले आणि शांतपणे टॅक्सीत जाऊन बसले. टॅक्सी घरापासून काही अंतरावर गेली होती तेव्हा काही लोक आमच्या टॅक्सीच्या समोर आले आणि हाताने टॅक्सी थांबवण्याचा इशारा केला. माझ्या नवऱ्याला वाटले की कोणीतरी प्रवासी आहे की टॅक्सीची वाट पाहत उभे असतील, म्हणून त्याने गाडी थांबवली आणि सांगितले की तो यावेळी कोणतीही राईड करू शकत नाही. माझ्या पतीने टॅक्सी थांबवली तेव्हा समोर काही किन्नर उभे होते. त्यांना पाहून मला भीती वाटली आणि मी टॅक्सीमधून खाली उतरले. त्यांनी मला पुढे ओढले. त्यांनी माझ्या नवऱ्याला हातवारे करून बाहेर बोलवले. माझा नवराही टॅक्सीच्या बाहेर आला आणि त्यांच्याशी बोलू लागला. ते वारंवार माझ्याकडे बोट दाखवत काहीतरी म्हणत होते. ते काय बोलले हे मला समजत नव्हते, पण त्यांची बोलण्याची पद्धत पाहून मला भीती वाटत होती. काही वेगळेच वाटत होते. काही वेळाने माझा नवरा पुन्हा टॅक्सीत आला आणि ते किन्नर आमच्या टॅक्सीत बसले. मी गप्प बसले होते. मला वाटत होतं की कदाचित माझ्या नवऱ्याने राईड पकडली आहे. आता तो त्यांना त्यांच्या घरी सोडणार. पण खूप वेळाने टॅक्सी अंधाऱ्या रस्त्यात धावू लागली. मी आश्चर्याने त्या परिसराकडे पाहत होते. तो खूप जुना परिसर होता, जिथे फक्त रस्तेच नाही तर घरेही खूप जुने होती. माझा नवरा जरा घाबरलेला दिसत होता. पण त्याहून अधिक अस्वस्थ करणारी गोष्ट म्हणजे ते किन्नर अजूनही आमच्या टॅक्सीतच बसले होते आणि त्या लोकांच्या उपस्थितीमुळे मला खूप भीती वाटत होती. काही वेळाने टॅक्सी एका खूप जुन्या घरासमोर थांबली. टॅक्सीतून ते सर्व लोक खाली उतरल्यानंतर माझ्या पतीने खाली उतरून माझ्या बाजूचे दार उघडले आणि मला त्यांच्या मागे येण्याचा इशारा करत तो स्वतः त्या लोकांसोबत आत गेला. मला तर काहीच कळत नव्हते की हे सगळं काय होत आहे. मी तिथेच उभी राहिले. त्यावेळी मला फक्त एवढंच समजलं की कदाचित माझा नवरा इथे राहतो, म्हणून मी हळूहळू त्याच्याबरोबर पुढे जाऊ लागले. खोलीतून घरात पाऊल टाकताच समोर एक मोठा हॉल होता, ज्यामध्ये अनेक प्रकारची झाडे होती आणि सगळीकडे खूप हिरवळ होती. मी जाऊन अंगणात मधोमध उभे राहिले. काय होतंय ते मला समजत नव्हतं. नवरीच्या स्वागतासाठी कोणीही हजर नव्हतं आणि माझा नवराही नव्हता. मला माहीत होतं की माझा नवरा गायब झाला आहे. घराच्या आत कुठेतरी. तो कोणत्या खोलीत शिरला हे मला माहीत नव्हते. मला खूप काळजी वाटत होती. अंगणाच्या मध्यभागी मी उभे होते. काही वेळाने माझा नवरा समोरच्या खोलीतून खूप घाबरत घाबरत बाहेर आला आणि मला म्हणाला की मी तुला या लोकांना विकले आहे. माझ्या नवऱ्याचे हे बोलणे ऐकताच माझ्या डोक्यावर जणू आभाळच कोसळले होते आणि मला माझ्या पायावर उभे राहणे कठीण झाले होते आणि मी आश्चर्याने त्या निर्दयी व्यक्तीकडे पाहत होते, ज्याची मी आज नववधू होते. पहिल्या रात्रीच्या नवविवाहित वधूला त्याने किन्नरांच्या हवाली केले होते. या जगातील लोक इतके क्रूर असू शकतात याच्यावर मला विश्वासच बसत नव्हता.
मोठ्या कष्टाने माझ्या घशातून आवाज आला, तू हे कसे करू शकतोस? पण आता माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर लाज नव्हती, पण त्याच्या चेहऱ्यावर एक आसुरी चमक होती. त्याने खिशातून नोटांची गड्डी काढली आणि मला दाखवली आणि म्हणाला, पैशांसाठी माणूस काहीही करू शकतो. मी त्याला आठवण करून देण्याचा प्रयत्न केला की मी तुझी पत्नी आहे, पण त्याच क्षणी त्याने घटस्फोटाची कागदपत्रे माझ्या हातात दिली आणि म्हणाला, हे लोक किती वेळ तुझी वाट पाहत होते हे मला माहीत नाही. त्यांनी माझ्यापासून सुटका करण्यासाठी घटस्फोटाची कागदपत्रेही तयार केली होती. मी तुला घटस्फोट दिला आहे. आता तुझा आणि माझा कोणताही संबंध नाही. असे बोलून तो तिथून निघून गेला. मला कशाचेच भान राहिले नव्हते. शुद्धीवर आल्यावर मी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण तिथे उपस्थित असलेल्या एका किन्नराने माझा हात धरला. मी ओरडले होते, पण माझ्या पतीने माझ्या ओरडण्याकडे लक्ष दिले नाही आणि तो तिथून निघून गेला. भीतीने माझे शरीर थरथर कापत होते. डोळ्यात भीती दिसत होती. मी घाबरलेल्या डोळ्यांनी आणि थरथरत्या शरीराने त्या लोकांकडे पाहिले, पण ते माझ्याकडे मोठ्या आदराने बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावर माझ्याबद्दल प्रेम होते. त्यांच्यापैकी एकाने मला खोलीच्या दिशेने नेले. ते घर खूप जीर्ण आणि जुने होते. आतल्या खोल्या अगदी लहान होत्या, पण त्या खूप छान होत्या. त्यांनी मला एका खोलीत नेले. ती खोली खूपच सुंदर होती. खोलीत आवश्यक ते सर्व सामान उपस्थित होते. पुढच्याच क्षणी मला भीती वाटायला लागली की मला आता इथेच राहायचे आहे. माझ्यासमोर तीन लोक अत्यंत आदराने हात जोडून उभे होते. मी त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाले, देवाखातर मला माझ्या घरी जाऊ द्या. मी इथे तुमच्याबरोबर राहू शकत नाही. मी तुमच्यासारखीही नाही. मग मी तुमच्यासोबत कसे राहू? त्यांच्यापैकी एक जण पुढे आला आणि म्हणाला की तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. तुमच्यावर ज्याचा खरा हक्क आहे तो येईपर्यंत तुम्हाला इथून जाता येणार नाही. तोपर्यंत तुम्ही आमच्याकडे सुरक्षित आहेत. आमच्यावर विश्वास ठेवा. तो व्यक्ती जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत तुम्ही इथून कुठेही जाऊ शकत नाही. पण अजिबात टेन्शन घेऊ नका. इथे तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण किंवा त्रास सहन करावा लागणार नाही. त्यामुळे तुम्हाला आमची भीती बाळगण्याची गरज नाही. मी त्या लोकांना सांगितले, मला माझ्या भावाकडे आणि वहिनीकडे जाऊ द्या. तेव्हा त्यांनी ते मान्य केले नाही आणि म्हणाले की आम्ही तुमच्या भावावर आणि वहिनीवर विश्वास ठेवू शकत नाही, कारण त्यांनी तुमच्यासाठी आधीच चुकीचा निर्णय घेतला आहे. पुढच्या वेळी ते तुमच्यापासून सुटका मिळवण्यासाठी कोणताही मार्ग अवलंबतील आणि तुमचे लग्न करून स्वतःची सुटका करतील. त्यामुळे तुम्ही तुमच्या भावावर आणि वहिनीवर विश्वास ठेवू नका. तिथे तुम्ही अजिबात सुरक्षित नाही आहात. आमच्यावर विश्वास ठेवा. तुम्ही आमच्यासोबत खूप सुरक्षित आहात. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आम्ही तुम्हाला तुमच्या खऱ्या मालकापर्यंत पोहोचवणार आहोत.
त्या लोकांच्या बोलण्याने मला आश्चर्य वाटले की हा खरा मालक कोण आहे. मला या खऱ्या मालकाबद्दल माहीत नव्हते, पण त्यांचे बोलणे मला फार विचित्र वाटले. त्यांचे बोलणे ऐकून मी घाबरले. मी त्यांना अनेक वेळा हात जोडून सांगितले की मला माझ्या घरी जाऊ द्या, पण माझ्या बोलण्याचा त्या लोकांवर काहीही परिणाम झाला नाही. आणि मग त्यांनी मला खोलीत एकटे सोडले. मी तिथे जमिनीवर बसून रडायला लागले. त्यांनी मला सांगितले होते की खोलीत जाऊन फ्रेश व्हा आणि आराम करा. काही वेळाने एक किन्नर माझ्यासाठी जेवण घेऊन आला. त्या प्लेटमध्ये निरनिराळे पदार्थ होते. त्याने ते ताट माझ्यासमोर मोठ्या आदराने ठेवले आणि मला जेवायला सांगितले. मी गप्प होते आणि तो परत गेला. त्या खोलीत मी जेवण न करता कधी झोपी गेले मला काहीच कळले नाही. सकाळी जेव्हा डोळे उघडले तेव्हा मला धक्का बसला. मी अजूनही तिथेच आहे. मी खोलीतून बाहेर आले. बाहेर झाडाखाली सावलीत बरेच लोक बसले होते. मी पुन्हा एकदा त्या लोकांसमोर हात जोडून त्यांना विनंती केली की कृपया मला माझ्या घरी जाऊ द्या. मी गेल्यावर त्यांच्यापैकी एकजण पुढे आला आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, तू आमची बहीण आहेस, अशी रडू नकोस. आम्हाला खूप त्रास होतो. आम्ही अनेक वर्षांपासून तुझी तरुण होण्याची वाट पाहत होतो, कारण आमच्यावर कुणाचा तरी विश्वास आहेस, म्हणून आम्हाला तुझी खूप काळजी घ्यावी लागेल. तुझ्या नवऱ्यानेही तुला घटस्फोट दिला आहे, कारण तू दुसऱ्याचा विश्वास आहेस. नाहीतर एवढ्या सुंदर मुलीला कोण सोडेल? तुझा नवरा लोभी होता. जर आम्ही तुला त्याच्याकडून विकत घेतले नसते तर तो तुला दुसऱ्या कोणाला तरी विकू शकला असता. म्हणून आम्ही तुझा जीव त्याच्यापासून वाचवला. मी शांतपणे त्या लोकांचे बोलणे ऐकत उभे होते. मग अजून एक किन्नर पुढे आला आणि माझ्या डोक्यावर हात ठेवत म्हणाला, अजून दोन तीन दिवस धीर धर, मग तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला नक्की मिळतील. आणि मग असेच दोन दिवस निघून गेले. तिसऱ्या रात्री सर्व लोक मला नवरीसारखे सजवू लागले. सगळे खूप खूप दिसत होते. मी पण आता माझ्या आयुष्याची तडजोड केली होती आणि ते म्हणत होते तसं मी करत होते. आता मी माझ्या आयुष्याची दोरी त्या लोकांच्या हातात सोपवली होती. मला खात्री होती की या लोकांकडून मला नुकसान नाही, कारण या तीन दिवसात या लोकांनी माझी खूप काळजी घेतली होती, माझ्याशी खूप आदराने वागले होते. तेवढ्यात गाडीच्या टायरचा आवाज आला. सगळे पळू लागले आणि म्हणाले की तुझा भावी नवरा आला आहे. मी दगडसारखी बसून होते. काही वेळाने दार उघडले आणि एक अतिशय सुंदर मुलगा आत शिरला. मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. मग त्याने मला त्याचे नाव सांगितले. तेव्हा मला धक्का बसला, कारण तो माझा मंगेतर राज होता. मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. तो हळूच एक पाऊल पुढे टाकत माझ्यासमोर उभा राहिला. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मग त्याने मला संपूर्ण सत्य सांगितले. मी चकित झाले. मी डोळे मोठे करून त्याचा चेहरा बघत होते. तेव्हा त्याने मला सांगितले की तुझ्या लग्नाची तयारी सुरू होती त्यावेळी मी देशाच्या बाहेर होतो, त्यामुळे मला यायला उशीर झाला आणि तोपर्यंत तुझ्या भावाने आणि वहिनीने टॅक्सी ड्रायव्हरशी तुझे लग्न लावून दिले होते. असे सांगून त्याने माझी माफी मागितली. टॅक्सी ड्रायव्हर मला कुणाला तरी विकणार आहे हे राजला अगोदरच माहीत होते, म्हणून राजने त्या लोकांना माझ्या नवऱ्याशी हात मिळवायला पाठवलं. त्यानेच पैसे देऊन मला माझ्या नवऱ्याकडून घटस्फोट मिळवून दिला होता. त्याने मला मदत केली होती आणि मला चुकीच्या हातात पडण्यापासून वाचवले होते. या सर्व गोष्टी ऐकून मी त्याच्या मनापासून आभार मानले. त्याच्या प्रेमामुळे माझे डोळे भरून आले. तेव्हा राज म्हणाला की तू माझे पहिले प्रेम आहेस. त्यावेळी तू दहावीत होतीस. तुला मी पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मीही शिकत होतो. पण मी त्याच क्षणी ठरवलं होतं की या मुलीशी लग्न करायचं. मी रोज तुझी एक झलक पाहायला तुझ्या शाळेसमोर यायचो. त्यानंतर तू कॉलेजमध्ये प्रवेश घेतला तेव्हा मी पण तुला भेटण्यापूर्वी मला तुझ्या लायक बनायचे होते. या हेतूने मी दुबईला गेलो होतो. पण मी माझ्या आईला सांगितले होते की मी लग्न करेन तर या मुलीशीच. आईने माझ्या आवडीला होकार दिला होता. तिलाही तू खूप आवडली होतीस. ती माझ्या आनंदात आनंदी होती आणि मग तुझी आणि माझीही एंगेजमेंट झाली. मला खूप आनंद झाला की ज्याच्यावर प्रेम केले तेच मुलीशी माझं लग्न होणार आहे. मी विचार रात्री मी तुला सगळं खरं सांगेन, माझ्या प्रेमाबद्दल सांगेल. पण त्याआधीच तुझ्यावर संकट आले. तुझ्या आईवडिलांचे अचानक निधन झाले आणि तुझ्या भावाने आणि वहिनीने तुझं लग्न त्या टॅक्सी ड्रायव्हरशी लावून दिले. जर मी त्यावेळी टायमावर पोहोचलो असतो तर तुझं लग्न झालं नसतं. तुला आता टेन्शन घेण्याची काही गरज नाही की पुढे काय होईल, कारण आता मी परत आलो आहे. तुला काही होणार नाही. असे बोलून राजने माझा हात धरला. मला असे वाटले की या घाणेरड्या लांडग्यांपासून मला संरक्षण मिळाले आहे. मला आता खूपच सुरक्षित वाटत होते. आणि जेव्हा राजने मला विचारले की तू माझ्याशी लग्न करण्यास तयार आहेस का, तेव्हा मी रडत त्याला मिठी मारली. राजला कसे सांगू की तू माझा मसीहा आहेस. तू माझा जीव, आदर सर्व काही वाचवलेस. तू मला आयुष्यात तो आनंद दिला ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. राजनेही मला वचन दिले होते की तो मला आयुष्यातला प्रत्येक आनंद देणार आहे ज्याची कदाचित मी कल्पनाही करू शकत नाही. राजनेही मला त्याच्या मिठीत घट्ट धरून ठेवले होते. आता मला माझ्या भावी आयुष्याबद्दल समाधान वाटत होते की देवाने मला येणाऱ्या आयुष्यात फक्त आनंद दिला आहे. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा व ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.